हा काढा. पेन्सिल र पेन्सिल,
Pencil, pencil,
pen नाही, pencil
pen,
pencil pencil pencil.
pencil,
एला
pencil एक आहे
कोणा पाय आहे? तुझ्या पाय आहे?
मापा गोल पेन आहे.
गोल पेन नाही पाहिजे मला, पेन्सिल पाहिजे बाबा, पेन्सिल पाहिजे.
अशी काली पेन्सिल अशी सर
हा पूर्ण पाठी भरून, शाबास, बरोबर. आरुषीचं बरोबर, शाबास.
पाटी सर अशी ना पाटी अशी ना
हा तशी बरोबर. बघा याला किती बरोबर, आयुषला बरोबर समजायला तसं करायचं. बघा त्यांना किती छान दाखव दाखव.
सर सर
हे बघा, हे बघा, अशी पकडायची, दाखवलं नाही ना?
अशी अशी अशी
वाव, इकडून ये, इकडून ये, इकडून ये. हा ये, हा अशी, शाबास.
सर अशी सर अशी सर अशी
हा हे बघा, हिनं पण छान लिहिलं. दोन किती लिहिले हे?
दोन सर
आहा, एक होती आरुषी, तिच्या घरी होती म्हशी, आहे की नाही?
हा
ती रोज दूध खाऊन येई आणि आम्हाला काही दूध देई नाही, म्हणून आपण करूया तिची कट्टी. कट्टी बट्टी करायची. कट्टी बट्टी बारा बट्टी, लिंबाचा पाला हलू नको आणि तुम्हाला बोलू नको. हा कशी लाजायली रे. चला इकडे चला, शाबास, निघे जा जा.
सर लिहिले.
कोण लिहिले? गुड. अरे बापरे, एवढा फास्ट. अरे थांबा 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 थांबा, अरे मला कापू द्या, कापू द्या. वाव वाव, छान छान. हळू हळू हळू, इकडनं जा, इकडनं जा, इकडनं जा, मागनं जा.
सर सर मग एक एक ना सर, मग एक एक काय मा सांग.
हा हा हा, मी सांगा तुम्हाला, सांगा.
सर आता एक एक
हो जादूगर कुठं?
सर आता एक ना
हा ते एकूच बरोबर. एक एकू नाही म्हणायचं, एक.
एक एक
आणि झट बोलायचं, मला ऐकू गेलं पाहिजे.
एक एक 2 3 4 5 7 8
हा अरे अरे थांब, आधी लिही ना ते जे सांगायचं. हे बघ, हे बघा, श्रेयाने किती छान लिहिलं.
1 2
असं लिहायचं हो की नाही श्रेया?
1 1
1
1 2 3 4 5 7 8 9 10.
5 7, शाबास. बापरे, समीरानं पण छान लिहिलं.
सर
म्हणजे तुम्ही माझ्याकडून चॉकलेट खायचं ठरवलं का?
हो
सगळेजण बरोबर लिहायले तर याचे आपण काय करू, याचा वाघ बनवूया आणि एकाचा नाक बनवूया.
हो हो
<laughs> कोणाचं नाक बनवायचं? याचं बनवत का रे?
<laughs> हा मग तुझं असं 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 इथं ठेवायचं असं आणि मग नाक काढायचं असं याच्यानं कापून तुटतो असा आकार कापावा लागेल ना. असं ठेवलं ना, असं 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 ठेवल्यानंतर असं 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 आणि त्याचा जर ना कापसी तर मग मग मला काय करायचं नाही बा. <laughs> कापला तर कापला आहे की नाही? हो हो हो. आता एक लिह ना, मग दोन लिह. शाबास. हे बघा आरुषनं पण छान छान लिहिलं, परंतु यांना रेषा मारल्या का नाही? हे बघा अशा रेषा मारल्या. पियुष छान लिहिलं. हा गुड, छान. रेष मार नाही म्हणत असेल तर मला सांग, मी मारून देतो. हा काढायला काढायला काढ. अरे काढ. एक कधी काढला नाही ना एक. आणि मला म्हणते हिनाशी काढेल ठगूबाई. एक होती, इथं नाव काय? आरुषी. बसे रोज ऋषी ऋषी <laughs> आणि झोपायला घे उशी उशी. हा हो ना आरू? हे घे चल. हस बर इकडे, हस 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 हस. दाखव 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 किडीला दात दाखव. अरे रे रे, ही चॉकलेट लई खाई का रे दौलत सारखं. दौलत गेला बाजारी, आरुषी गेली बाजारी, चॉकलेट लई खाईन, दात बिघडून गेले. अरे रे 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 रे. हा हा काय बाहेर याचे पण दात किडे आहे.
बाहेर काढू बाहेर बाहेर
ए या नाही यो यो फळ्यावर जो दिलेला आहे आता अननस आपण सकाळी काढला ना. हा ते ए नाही ना, त्यानं तीन काढायला ना, त्यानं तीन काढला. हा हे असं रौनक गेला बाजारी नाही, कुठे गेला शाळा, रवण्याची शाळा सुटली. <laughs> वाव शाबास. आता बा किती छान लिहिला. हे बघा समीराना पण छान लिहिला, त्यानं पण छान लिहिलं, ए ना श्रियाना पण छान लिहिलं. बनवायचं आहे. वाव पोळ्या काय शाबास. 3 1 2 3. शाबास. बस बस इथं बस तू. हा, ये इकडे, ये इथे, इथे बस, इथं बस, इथं बस. ए याचं काय बनवायचं रे सांगा बरं. वाघ बनवत बरं. आणि वाघ घेऊन कुठं जंगलात जाऊ? हा चला जंगलात जाऊया मग.
घरात भिवायचा
कोणाला भिवायचा? हा चला म्हणा बरं माझ्या मागे गाणं.
नाही.
बगळ्या बगळ्या नाच रे, म्हण. तुझे पिल्ले पाच रे, एक पिल्लू मेल,
एक किलो
गाडीत घालून नेल,
गाडी खालून नेलं,
गाडी गेली डोंगराला,
गाडी गेली डोंगराला.
आपण जाऊ बाजारला. वाव, यानं पण छान छान म्हणा. छान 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 छान. वा वा वा. हा, विक्रमनं पण छान. वा वा, विहानी पण छान लिहित आहे. इकडे जवळ ये, विहानी इकडे. शाबास. हे बघा, विहानी पण लिहिलं, परंतु हिनं कसं लिहिलं? यो का किती काढला? पाच, पाच की दोन? दोन उलटा काढला बाळा. याला असा आहे ना, इकडून असा करायचा. हे बघ, यो असा करून असा. ओके, दे इकडं. यो असा. हा, ये अलीकडे. हा, आपण जाऊ बाजारला. बरोबर. बाजारातून आणल्या पाट्या, सगळ्या मुलांना वाटल्या, सगळ्या मुलांना वाटल्या. हा, ए ए इथं बस, बस इथं. ते अरे मी कापायलो. हा, सगळ्या मुलांना वाटल्या. ए सगळे बोलायचं, सगळ्या मुलांना वाटल्या. एक मूल चुकला, छेडी खाले लपला, छेडी लागे छम छम, विद्या येई घम घम, विद्या येई घम घम. हा, चला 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 चला, लिहून दाखवा मला लवकर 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 लवकर. फळ्यावर जे दिलं ते. मग खेळाला तुला खेळ नाही, यानं नाही म्हणला ना, नाही. याची दोकर, याची दोकर, मग याची दोकर तवा खेळाला तू. हा, मंगा जादू करायचा आणि मंगा खेळायचा. अरे तू माझ्या ह्याच्यावर काऊन माझ्या आले? दाखव. हा, शाबास. तुझी पाठी कुठे आहे बाळा? आता पाठी घे ना तू. हा बरं, जाऊ दे. त्याच्यात खडू नाही का? मी देतो, मी देऊ का तुला खडू? तुझं नाव सांग. मी तिला विचारला ना, मी तिला विचारला ना खट्टीची. हा हा हा, शाबास. हा, तसा का? Very good. ए, ते अंगावर पडेल बाळा, त्याच्यावर नको बसू. फळ हे घे, हे बघ. यो असा काढेला आहे ना आपण, असा काढला की मग याला असा रेष मारायचा, झाला दोन. यो असा आणि यो असा. हा हा, चल चल. डान्स कोणत्या गाण्यावर करूत रे? ए आई याच्यावर करू.
आईवाली ना? हा, ए आय, हा कोणता?
नाही, आईवाली.
Body body, touch your head, touch your shoulder, touch your nose.
body body. नाही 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 सर, आईवाली.
नाही, मग कोणता? मग कोणता? आईवाली. बरं, आईवाली, आईवाली.
नाही सर, आईवाली.
जादू. आता तू लिहून दाखव मला आदू, आहे की नाही?
नाही.
लिहून दाखव मला आदू. ए दादू,
दादू दादू दादू
ए आदू दादू, ए साहिल दादू, ए साहिल दादू.
दादू दादू.
एक होता साहिल, त्याच्या घरी बैल, <laughs> बैल खाई चारा, चारा खाऊन शेतात काम करी.
बाई
त्याच्या खाली आठ, त्याच्या खाली आठ, आणि हा शून्य, हा शून्य आहे ना, इकडून शून्य. ओके, हा शून्य, हा काढ, हा हा काढ, हा काढजे. चला मला पेन्सिल द्या रे, एक जण कोणतरी पेन्सिल द्या. हा शाबास. हा काय रे?
पाच.
हा तुला कसं काय माहित?
काढा येत नाही ना ते.
तुला कसं काय माहित कापायचा?
गोल कापायचा.
बाप रे, तुला कसा काय माहित रे बाबा? यो गोल कापायचा तुला कसं माहित?
नाही.
हा
मला कसं
ए मध्ये जेवू नको ना. ओ ओ छान. 1 2 4 1 3 1 1 2 4. तिनं 3 खाऊन टाकला.
1 2 असं करायचं.
हा असं करा बघ. 1 2 3 4 5 6 7, तिने बरोबर लिहिला हो. ए ए कसं काढ?
गोल.
वाव. हा माणूस आता कापायला ना माणूस, आता करूच ना, थांब ना, काप.
दाखवता. काय ना
हा थांब. चला 1 2 3. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. काय मी काढलं ते एका आवाजात मोठ्यानं बोलायचं. ए इकडे बघ. हा बा अजून नाही ना मी दाखवलो का? आता रेडी रेडी बघा, आता मी दाखवतो. ये काय? एक. किती आहे? एक आहे. एक काढला तुम्ही सर्वांनी? एक नाही? हा ते काढला बरोबर. तू 4 काढला, एक तर नाही काढला. हे किती काढला आपण? एक किती तयार केला आपण? एक तयार केला बरोबर. आता आपण अजून आहे ना याला, याला अजून हा मला दाखव बरं एक. बोटावर दाखवा. किती बोट आहे हे? हे किती बोट आहे? एक. किती बोट आहे? एक. मग आपण काय म्हणतो लघवीला जाण्यासाठी? एक नंबर म्हणतो की नाही? तुला एक नंबरला जायचं, जा.
हा, हे बघा, हे आहे एक आहे बघा, आहे ना तसा? ए हे बघ किती आहे रे? एक आहे. किती आहे? एक. शाबास. ह्यो काय बनवलं ओळख बरं. आरुषीचं चित्र. तिचं नाव आहे आरुषी. काय नाव आहे? आरुषी. तिची कट्टी करायची. <laughs> एवढा मोठा पिचकूड. <laughs>
बिस्कुट
नाही. ए हे काय आहे? किती आहे? 3. 1 2 3, बरोबर? सांगा बरं, 3 डोळे कोणाला राहतात? डोळे किती असतात फक्त? 2. माणसाला डोळे किती? गाईला डोळे किती? शेपटी किती? माणसाला शेपूट किती? <laughs> मला शेपूट आहे. ए इकडे दाखव, मितासला शेपूट आहे, दाखव. शेपूट कुठे आहे? माणसाला शेपूट आहे. माकडाला शेपूट किती? गाईला शेपूट किती? टकडाक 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 टकडाक. कोण पळते रे? ए टकडाक टकडाक कोण पळते? टिकडिक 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 टिकडिक.
घोडा.
आ घोडा. तुला माहित नाही?
आम्ही तरी त्याचा घोडा होता.
हो, तुम्ही घरी जाताल तर घोडा होता. घोड्याला नाका किती? एक. घोड्याला कान किती? 2. किती कान? जत्रात घोडा होता. हा, शाबास. या ए याला केस किती? ए याला डोळे किती? 1 2 3. किती डोळे? 3. मितांच्या माणसाला डोळे 3. आणि हात किती बघा बरं, हात 1 आणि 2. पाय किती? अबा बाबा, पाय 1 2 3 4 5 6. <laughs> दोन पायाचा माणूस काढायचा हो की? हा, चल.
दोन पाय.
हा, यो 2 पाय. एवढा मांजरा एवढा. ए सांगा, साहिलच्या माणसाला पाय किती? 2. 1 आणि 2, बरोबर? साहिलच्या माणसाला डोळे किती? मोठ्या आवाजात सांगा, किती? 2. कुठे कुठे आहेत बघा, 1 आणि 2. मला तर दिसत नाही ना रे, असं बघावं लागेल. हा <laughs> शाबास. ए याच्या फुलपाखराला, ए याच्या फुलपाखराला डोळे किती? बघ, 2, बरोबर. चला काढा. ये 4, बरोबर. ये 4, बघा बरं 4, ये 4, ये 5, ये 4, 5 बरोबर हाताला लावून. ये 5, याचे चिंगरे चिंगरे हाताचे 5, माझे मोठे मोठे हातात 5, पण याला किती आहेत? 4. बघा मोजा बरं, 1 2 3 4.
1 2 4.
चला ठीक आहे. ए मला सांगा बरं, वाघ कसा आवाज काढते? आणि कुत्रा? भो भो. अरे वा, जंगलात कोण कोण राहते सांगा बरं मला. वाघ, माकड, शाबास. अजून कुत्रा. कुत्रा जंगलात राहते का घरी राहते रे? घरी राहते. जंगलात पण राहते. हा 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 हत्ती, शाबास. अजून अजून जंगलात कोण कोण राहते सांगा लवकर. हा हिरण. हिरण नाही, बरोबर, हिरण. हिरण नाही रे, हरिण. काय? हा बिजा वाघ, काळा काळा वाघ, सिंह वाघ. अजून शेर, अजून माकड, अजून वानर. वानर राह का नाही ते काळ्या तोंडाचा, ज्याचं तोंड काळा राह. हा हा साप. हा आता सांगा हे किती? 2. किती? 2. 2. हे 2 आहेत का? हा हे 2. हिनं 2 असे दाखवायले रे. हे 2 असे, ती असे 2 राहत काय? हे 3 झाले. हे किती झाले? 2. बरोबर की नाही? माझ्याकडे नाक किती आहेत? एक आहे की 2 आहे? एक. माझ्याकडे तोंड किती आहे? एकच आहे. आहे की नाही? कान किती आहे? डोळे किती आहे? 2. याच्याकडे एकच माणूस आहे, एकच हात आहे याला. <laughs> एकच हात आहे रे, 2 हात वाला का? हे बघा, हे आता सांगा बरं, हे किती आणि हे किती? हा हा काय बोरिंगच्या तिथं त्या, हा आपली टाकी आहे पाण्याची, तिथं तिथं साप मारेल. कोण मारला? गाडीवाला. मला भ्या वाटते बा, मी नाही जात, मला नको. मला भ्या वाटते. <laughs> हे आहे 2, हे आहे 3.
ए मला सांगा, समीराच्या चित्राला पाय किती? कुठं आहेत? एक आणि हे दोन.
नको पुसायच्या नारळ
या समीराच्या डोक्याला वेणी किती आहेत?
पुसायच्या.
दोन. एक, दोन. आणि हे काय हात आहेत? <laughs> त्याला बोट कुठे आहेत? <laughs> छान छान छान, मस्त.
तुझी ना बंदूक
कोणता कोणता अननसाचा आहे?
यो
हा आईचा आहे ना बा. असं कसं बा?
आईचा एक रेक पडत
आईचा. हा, एक रेक पाडा तर अननसाचा आहे. बरोबर बरोबर
एक रेक पडत
बरोबर. हा, ए यानं काय काय काढलं सांगा बरं. या चित्रामध्ये काय काय आहे सांगा.
माणूस.
हा माणूस, अजून अननसाचा माणूस. माणसाला यानं रंग कोणता दिलेला आहे सांगा बरं. कोणकोणता रंग दिलेला आहे?
लाल लाल पिवळा
पायाला कोणता आहे? पायाला लाल, पिवळा. चड्डीला त्याच्या <laughs> चड्डीला कोणता दिला?
पिवळा निळा
निळा. आणि तोंडाला लाल, त्याच्या हाताला लाल.
लाल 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 लाल.
शाबास, ठीक आहे. आणि हे पान कोणत्या रंगाचं आहे?
सफेद.
सफेद, पांढरं, पांढरं सांगायचं. ओके. आणि हे आहे चार. किती? चार. असे आपण काढलेले आहेत.
सर 5 वाजता सुटायचे.
हा हो, 5 वाजता. आणि
सर हाते नाही दिसते.
अशा पद्धतीनं मुलांसाठी शैक्षणिक साहित्य विकत न घेता शाळेतच बनवलं. हे पहा, जमलं? नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आम्हाला. 9, 8, किती आहे ते? 8, 6, 0 आणि हे 7. आता याला मी कापतो. अशा पद्धतीने लहान मुलांसाठी मी शाळेतच बनवलो. हे पुठ्ठा आणलो एका इकडं. तुम्हाला मला मदत करायची तर करू शकता. ओके, बाय करा.